नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीत गेल्या काही महिन्यात अनेक कलाकार हे लग्नबंधनात अडकले, तर काही टीव्ही कलाकारांनी नवीन आयुष्याला सुरुवात केली. सध्या कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेली मालिका अशोक मामा यामधील अभिनेत्री रसिका वखारकर ही देखील लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काहीच दिवसांपूर्वी तिचा साखरपुडा झाला. रसिकाचा होणारा नवरा कोण आणि त्यांचं नातं कसं जुळलं याबद्दल तिने नुकताच एका मुलाखतीमध्ये खुलासा केला आहे. रसिका वखारकर म्हणाली, आमचं अरेंज मॅरेज आहे. खूप लवकर हे सगळं ठरलं. आधी दोन्हीकडचे कुटुंबीय भेटले, मग आम्ही फक्त 2 महिने घेतले. त्यात एकमेकांसोबतचा वेळ घालवला, मग एकमेकांना पसंत केलं. माझा होणारा नवरा हा अजिबात या क्षेत्रातला नाहीये. मला हेच हवं होतं. मला या क्षेत्रातला जोडीदार नकोच होता. त्यांचा फॅमिली बिझनेस आहे. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये तो काम करतो आणि माझ्या क्षेत्राबद्दल त्याला खूपच उत्सुकता आहे. तसंच सासू सासऱ्यांनी माझं काम बघितलं आहे. मी काय करते याविषयी त्यांनाही कौतुक असतं. सिनेमा, नाटक बघणं यासाठी तेही हवेशी आहेत. हेही माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असे अभिनेत्री रसिका वखारकरने तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल आणि कुटुंबियांबद्दल सांगितलं आहे.